प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या मते महाराष्ट्राच्या दक्षिण भागात 20 ते 28 एप्रिल दरम्यान अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, नगर, बीड, जालना, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 20 एप्रिल पासून ते 28 एप्रिल पर्यंत दररोज 2 दिवसांनी पाऊस पडण्याची शक्यता, म्हणजेच एक दिवस पाऊस आल्यानंतर तिसऱ्या दिवशी पुन्हा पाऊस पडेल. काही ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी वारा सुटेल अशी परिस्थिती निर्माण होणार असल्याचं डख म्हणाले. पंजाबराव डख यांच्या मते हवामान बदलामुळे अवकाळी पाऊस आणि तीव्र हवामान घटनांमध्ये वाढ होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या बदलाशी जुळवून घेणं आवश्यक आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.